परांजपे बिल्डर विरोधात ठाणेमधील मानपाडा परिसरात रहिवाशांनी काळे मास्क लावून संदीप काजरोळकर अनंत आमरे दत्ता मोरे विजया कदम स्नेहा आमरे यांच्या विरोधात शनिवारी आंदोलन केलंय थकीत रक्कम मिळावी आणि लवकरात लवकर आमच्या घरांचे बांधकाम सुरू व्हावे ही मागणी करत रहिवाशांनी बिल्डरचा निषेध केलाय या आंदोलनात भाजपा आमदार संजय केळकर यांनी उपस्थित राहून तुमचा घराचा प्रश्न येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असं यावेळी सांगितलेलं आहे घर मुदती द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं चौदा वर्षात दिली नाही आणि त्याच्यामुळे आजही निर्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करत आहेत की तुम्ही आंदोलन केलं तर आमच्याला लोन होणार नाही तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही त्यांना लाज वाटायला पाहिजे तीस महिन्याचे यांनी भाडं दिलेलं आहे या लोकांना आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही त्यामुळे सोमवारी आम्ही हे मॅटर जे आहे ते ओडब्ल्यू कडे पण नेणार त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी कर नका करू आम्हाला आमच्या मुदतीत आम्हाला तुम्ही दिलेलं नाही आम्हाला भाडी ताबडतोब सुरू करा नाही तर जेलमध्ये जा अशा पद्धतीने ही यांची परिस्थिती आहे रहिवाशांची कारण की यांना तीस महिन्याची भाडी मिळाली पाहिजेत आणि घर पण मिळालं पाहिजे परंतु काहीच ते लोक देत नाही आहेत आणि त्याच्यामुळे याच्या विरुद्ध जे जे करता येईल ते या सगळ्या लोकांना त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये इमारती ज्या आहेत जागा ज्या आहेत त्या तिथल्या लोकांच्या मान्यतेने मा, मा, मा विकास त्या लोकांनी दिलेल्या आहेत त्यामुळे म्हाडा ह्याच्यातून बाजूला झालेला आहे मध्ये दहा इमारती आहेत अशा त्याच्यातल्या सहा इमारतीचे रहिवाशी जेव्हा माझ्याकडे आले तर म्हाडाने कुठल्याही म्हाडाच्याकडे त्याचा अधिकार आता राहिलेला नाहीये तो विकासकांनी त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधणं हे अत्यंत गरजेचं आहे रहिवाशी महत्वाचा आहे त्याला घर वेळेत मिळणं महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने पुढची ठोस पावलं ही उचलली जाते नमस्कार सगळ्या ठाणेदारांना आणि मी ज्या प्रभागात प्रतिनिधित्व करते त्या प्रभागात ही वस्ती आहे आणि असं आहे ना की प्रभागातील लोकांना त्रास व्हायची तिथे आम्ही उभे राहणार ही वास्तुशस्ती आहे बोलायचं एवढंच आहे कारण की जवळ पंधरा वर्ष झाली इथल्या रहिवासांना फक्त आम्हीच दाखवतो आज बांधून देणं उद्या बांधणं पण त्यांना घर काही दिली नाही दुसरी गोष्ट त्यांना भाडं भेटत नाहीये टे, मग त्यांच्या त्यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच राहणार त्यांच्या लोकांची बेटा बघवत नाहीये दोन हजार बारा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांची थकबाकी राहिलेली आहे थकबाकी <सथ> तर त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि घरही त्यांच्या ताब्यात आली पाहिजे असं म्हणतात काय आलीच पाहिजे कारण की तुम्ही त्यांच्या लोकांच्या वेळी तुम्ही कसं भूखंडावरती लोन घेऊ शकता कारण की त्यांची स्वतःची जागा असून त्यांना आतमध्ये पण फिरायला देत नाही हे कसं आणि ही चार लोक त्यांनी नेमली आहेत त्यांच्या त्यांच्यापुरतीच मेसेज वाटत त्यांनाच माहिती असतं लोकांना नाही माहिती असतं काही पण असं का म्हणजे हा बिल त्यांना भेटलेला आहे काय लोक असतील तरच यांनी बोलायला पाहिजे ना काही रहिवाशांनी आरोप केला की चार डिसेंबरला त्यांनी सप्लिमेंटरी एग्रीमेंट केलं की त्यांची फसवणूक झाली या संदर्भामध्ये इकॉनॉमिक ऑफिस दिली आहे नाही हे जे चालये खरोखर फसवणूक झाली आज पंधरा वर्षाली मिनिमम दोन दिवसांनी झाली भाडं पण नाही बारा हजार भाडेमध्ये काय होतं ही वस्ती आहे ही जी तीस हजार खडं चालू आहे बारा हजारपणी काय होतं लोक स्वतःच हे करतील का भाडं भरतीत हे पाहायला पाहिजे त्या बिल्डरने आम्ही ही चार लोक ज्यांनी त्यांनी नेमली ती का नाही म्हणून ना फॉल्ट आहे जागा माडाची आहे हो लोकांनी त्यांची गरम इमारती खाली करून दिल्या आणि त्या जागेवरती पुन्हा या बिल्डरने लोन काढलं लो। वरती विश्वास ठेवून दिला ना बिल्डरने अंमल टाकवला असेल अंमलदना आज पंधरा वर्ष आणली पाहिजे आज सगळी लोक उतरली खाली त्यातली पन्नासिक लोक आहेत नाहीत नेत्यांना हे माहिती नसतं की काय होतं नेत्यांपर्यंत आज जसं आम्ही गेलो केकासाहेब स्वतः दखल घेतली प्रश्न आहे त्यांनी लोकांची दिशाभूल केली त्यांनी पूर्ण बिल्डरांच्या हाताखाली गेले ते बिल्डरच्या हाताखाली बिल्डर जसं बोलत पंधरा वर्ष झाली पन्नास लोक मृत्युमुखी पडले जे सिनियर सिटीजन होते ते गेले तरी त्यांना दया माया नाहीये आणि त्यांनी मागच्या पंधरा वर्षामध्ये तीन सरकार आली बरोबर वर्तमान सरकार तर मागे युतीच आहे त्याच्या आधी महाविकास त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचवायला तुम्हाला काय अपेक्षा अपेक्षा काय झालं की आम्ही स्थानिक आम्ही इथे लोकप्रतिनिधी असल्यामुळे स्थानिक आम्ही नगरसेवक असल्यामुळे लोकांनी सांगितलं की आमचं चाललंय व्यवस्थित तेव्हा कसं ते काम स्टार्ट केलं त्यांनी तेव्हा नंतर महाविकास आघाडीचं सरकार त्यांनी यांना आश्वासन दिलं ते गेले आता दुसरे आमचे नेते मंडळी काही आले प्रत्येक नेता येतो आपली आपली पोळी भासतो आणि निघून जातो आणि हे जे कसं सामान्य माणूस आहे त्याला एखाद्या आश्वासन दिलं की त्या हा नेता माझं भलं करेल पण काय झालं तर प्रत्येक आपापली पोळी भाजी आणि न्याय दिला नाही म्हणून आज हे भारतीय जनता पार्टीत आमचे आमदार संजय केळकर साहेब आमच्या निरंजन डावकर साहेब या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून हा त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे फिजिबिलिटी रिपोर्ट सुद्धा मागितला होता फिजिबिलिटी रिपोर्ट मला आजपर्यंत आला नाही जर फिजिबिलिटी रिपोर्ट मिळाला तर कदाचित आम्ही आमचे प्रयत्न करू शकतो दुसऱ्या डेव्हलपरे